भारतातील सत्तर टक्के विद्यार्थी हे मध्यमवर्गीय कुटुंबातील किंवा गरीब घरातील विद्यार्थी आहेत. तुम्ही पण त्यांच्यातील एक असाल. तुमच्याकडे पण जास्त पैसे नसतील. काही जणांची परिस्थिती अशी असेल की त्यांचे वडील खूप पैसे कमवत नाही, परंतु त्यांनी तुमचा सांभाळ त्यांच्या परीने खूप केलाय. तुम्हाला चांगल्या शाळा कॉलेजमध्ये शिकायला पाठवलं, चांगले कपडे, वह्या, पुस्तकं, स्वतःच्या सगळ्या इच्छांचा त्याग करून तुम्हाला चांगलं कोचिंग जॉईन करून दिली. तुमच्याकडे खूप सारे पैसे तर नाही आहेत, पण एक गोष्ट आहे जी तुमच्या सगळ्यांकडे आहे. ती काय आहे? ती गोष्ट कोणती आहे जी तुम्हाला खर्च करू नाही वाटत तरी पण ती खर्च होत असते? वेळ. पैसे जर तुमच्या खिशात असतील, तुम्ही खर्च नाही केलं तर ते खर्च नाही होणार, पण वेळ खर्च होत असते. आज तुम्ही सतरा वर्षांचे आहात आणि कळणार पण नाही की तुम्ही चोवीस वर्षांचे व्हाल. बेरोजगार, आयुष्य वाया जात आहे. मग काही जण म्हणतील नशिबातच नव्हतं माझ्या. कुठेतरी उन्हात उभे असाल, मजुरीचे काम करत असाल, डोक्यावर खूप सारे विटा ठेवून मजुरी करत असाल. आणि हे काही अपमानाची गोष्ट नाहीये, अभिमानाची गोष्ट आहे. तुमच्यापैकी बऱ्याच जणांचे वडील हेच काम करत असतील, परंतु त्यांना जीवन बदलण्यासाठी त्यांच्या वयात संधी नसेल भेटली. परंतु तुमच्याकडे ती संधी आहे की तुम्ही तुमच्या परिस्थितीला बदलू शकता आणि अशा मजुरी करणाऱ्यांना मदत करू शकता. तुमच्याकडे असणारी सगळ्यात मौल्यवान गोष्ट म्हणजे वेळ. ही वेळ आपल्या हातातून निसटत चालली आहे. तुम्ही पण एखाद्या गरीब घरात जन्म घेतला असेल, मी पण गरीब घरातूनच येतो. गरीब घरात जन्माला येणे यात तुमची माझी अजिबात चूक नाही, परंतु त्या गरीब घरात गरिबी सोबत मरून जाण्यात आपलीच चूक आहे, कारण आपण आपल्या आयुष्यात काहीच केलं नाही. ज्या आई वडिलांनी मला बोट पकडून चालायला शिकवलं, ज्यांनी माझ्यासाठी त्यांच्या क्षमतेने सगळं केलं, म्हातारपणी मी त्यांना ते सुख नाही देऊ शकलो. तुम्हाला असंही वाटत असेल की तुमच्या पंचवीस किंवा सव्वीस वर्षांच्या वयात तुम्ही तुमच्या आईला नवीन साडी, त्यांना फिरण्यासाठी एक गाडी, त्यांना सगळे सुख सुविधा द्यावं, वडिलांसाठी एक बेल्ट घ्यावं. कारण मी बऱ्याचदा अशाही बाबाला पाहिलंय की जे स्वतःसाठी एक बेल्ट पण नाही घेत, पॅन्टला दोरा बांधून त्यावर शर्ट घालतात, जेणेकरून तो दोरा कोणाला दिसू नये. आता ती वेळ राहिली नसेल की आई वडील तुम्हाला कानफाडीत मारतील. आता ते तुम्हाला बोलून पण नाही दाखवत. त्यामुळे तुम्हाला स्वतःहून तुमच्या घराची जबाबदारी घ्यायला हवी. तुम्हाला जर तुमची गरिबी हटवायची असेल तर त्याचा एकच मार्ग आहे, खूप मेहनत करा मित्रा. आता इथे जेवढे पण तरुण आहेत आणि आणि त्यांना जर असं वाटत असेल की त्यांची लाईफ चेंज करायला कुणीतरी येईल किंवा एक वेळ येईल जेव्हा सगळं बदलेल, तर तुम्ही सगळे मूर्ख आहात. तुमचा हा विचार चुकीचा आहे. जे तुम्ही ठरवलं होतं की मी मोठा अधिकारी होणार, डॉक्टर होणार, त्या ध्येयापासून तुम्ही कसे भटकलात? अशी कोणती गोष्ट आहे जी तुम्हाला तुमच्या गोलपासून विचलित करते? जरी कोणती गोष्ट तुम्हाला डिस्ट्रॅक्ट करत असेल तर तेव्हा तुमच्या आईवडिलांचे कष्ट आठवा, तुमच्यासाठी झिजलेले त्यांचे हात, भेगा पडलेले पाय आठवा. हे आठवलं तर मला आशा आहे की तुम्ही कोणत्याही गोष्टीमुळे विचलित न होता अथक मेहनत कराल. हे जीवन एकदाच आहे मित्रांनो, त्याचा पुन्हा वन्स मोर नाही. म्हणून याच जीवनात तुम्ही तुमच्या सगळ्या गरिबीला नष्ट करून यशस्वी व्हा. माझे बेस्ट विशेस तुमच्या सोबत आहेत. All the best. आईवडिलांचे सगळे स्वप्न पूर्ण करूया. चला यशस्वी होऊया.